मी वैशाली Hardik Recipe आणि Vlogमध्ये तुमचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या कैरीची भाजी, ती पण कोलंबी घालून. आणि ही भाजी एवढी सुंदर आणि टेस्टी लागते की तुम्ही चिकन मटणालाही विसरून जाल. आणि ही भाजी आपण वाडवळी पद्धतीने बनवणार आहोत. तर आमच्याकडे ह्या भाजीला आमखंडी म्हटले जाते. खूप सुंदर आणि टेस्टी भाजी होते. जर तुम्ही एकदा बनवली तर पुन्हा पुन्हा नक्की बनवाल ह्याची मी तुम्हाला नक्की खात्री देते. चला तर मग पटकन आपण आता ह्या रेसिपीला सुरुवात करूया. ते पहा, त्यासाठी मी भाजी बनवण्यासाठी मी इथे सफेद कांदे वापरले आहेत. जर तुमच्याकडे सफेद कांदे नसतील तर तुम्ही लाल कांदे वापरले तरी चालतील. ते इथे मध्यम साईजचे असे पाच कांदे घेतलेले आहेत आणि हे धुवून वगैरे घेतलेले आहेत. आणि ही कच्ची कैरी घेतलेली आहे आणि ही कोलंबी घेतलेली आहे स्वच्छ अशी धुवून. आता हे कांदे आहेत आणि आंबा आहे तो आपण आता बारीक चिरून घेऊया. तर ते बघा, कांदे मी कशा पद्धतीने चिरून घेतले, असे आपल्याला दोनमध्ये भाग करून उभ्या चिरून घ्यायचे आहेत. आणि आंबासुद्धा आपल्याला त्या पद्धतीनेच चिरून घ्यायचा आहे. बघा, आंबासुद्धा मी त्या पद्धतीने चिरलेला आहे, असा उभा उभा चिरायचा आहे दोन भाग करून. आता आपण भाजी करूया. येथे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडेसे कढीपत्ता टाकून देऊया. आणि कढीपत्ता थोडासा फोडणीवर टाकल्यानंतर मग आला आणि लसणाची मी पेस्ट टाकलेली आहे वन टी बी एस पी एवढी. आणि एक मिनटं आपण ते आलं आणि लसूण आहे ते तेलामध्ये परतून द्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण आता जी कोलंबी आहे ती टाकणार आहोत. कधी पण कोलंबीची भाजी करताना कोलंबी कधी पण आलं आणि लसणामध्ये टाकून थोडीशी परतून द्यायची असते. तर आता मी दोन मिनटंही परतून घेते. आता ह्यामध्ये मी मसाले टाकून घेते. तर हाफ टीस्पून एवढे मी काश्मीर रेड चिली पावडर टाकलेले आहे आणि वन टी बी एस पी एवढा घरगुती मसाला म्हणजे होममेड मसाला. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट टाकलं तरी चालेल. आणि हाफ टीस्पून मी हळद टाकून घेते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व मसाले आता आपण मिक्स करून घेऊया. आणि आता मिक्स झाल्यानंतर जो आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून द्यायचा आहे. तर सर्व मी कांदा टाकून देते. सफेद कांदा जर तुम्ही ह्या भाजीला वापरला तर आपल्या भाजीची टेस्ट खूप छान येते. जर असेल तर नक्की हाच कांदा वापरा. आता मी सर्व आपण हे मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता सर्व भाजी छानपैकी मिक्स झालेली आहे आपली आता. तर आता मी याच्यावर प्लेट ठेवते आणि प्लेटवर आपण पाणी टाकून ठेवायचं आहे.
तर आता ही भाजी आहे ती मध्यम गॅसवर आपण तीन मिनटं ते शिजून घेऊया, पाणी गरम होईपर्यंत. ते बघा तुम्ही पाहू शकता जे प्लेटवरचं पाणी आहे ते गरम झालेलं आहे. तर आता मी ही प्लेट आहे ती बाजूला करते आणि भाजीसुद्धा आपली छानशी शिजत चाललेली आहे. कांद्यालासुद्धा त्याचा अंगचा पाणी सुटलेला आहे. ते भाजी आहे ती मी वरती खालती करून घेते आणि अशीच ह्या पद्धतीची आपली ही भाजी शिजवायची आहे. आता मी ह्यामध्ये जे प्लेटमध्ये पाणी आहे ते टाकून घेते भाजीमध्ये. सर्व पाणी टाकायचं आहे प्लेटमधलं आणि पुन्हा आता आपण ह्यावर झाकण ठेवायचं आहे आणि त्यामध्ये पुन्हा मी पाणी टाकते प्लेटमध्ये आणि ह्या पाण्यामध्ये आता आपल्याला आंबा टाकायचा आहे. म्हणजे खाली आपल्या भाजी शिजवत ठेवायची आणि वरती आंबासुद्धा शिजवत ठेवायचा आहे. जर तुम्ही आंबा अगोदरच भाजीमध्ये टाकला तर आपली भाजी शिजणार नाही, कारण आंब्याच्या आंबटपणामुळे भाजी ही लवकर शिजली जात नाही. तर आता आपण हे पद्धतीने शिजवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आंबा हा शिजला आहे. आणि आता मी प्लेट आहे ती बाजूला करते आणि जो हा आंबा आहे तो आता ह्या मी भाजीमध्ये टाकून घेते आणि त्या आंब्यातलं पाणीसुद्धा आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणि ही भाजी आहे त्यावर मस्त अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा ह्या पद्धतीची मस्त अशी भाजी तयार होते आणि खूप सुंदर लागते. आता पुन्हा मी झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं शिजवून घेते. आता यावर प्लेटवर आपल्याला पाणी वगैरे ठेवायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. छानपैकी बघा कलरही किती सुंदर आलेला आहे आणि गरम गरम भाताबरोबर ही भाजी खूप छान लागते. नक्की करून बघा. ह्या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात असे बाजारामध्ये कैऱ्या येतात. अशी कैरी, कांदा आणि आंबा याला आमच्याकडे आमखंडी असं सांगतात. तर भाजी झालेली आहे. मी गॅस बंद केला आणि थोडीशी कोथिंबीर टाकून देऊया. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडली तर तुमच्या मित्र मैत्रीण आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि नक्की अशा प्रकारची आमखंडी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. पुन्हा भेटू अशाच नव्या वेगळ्या रेसिपी.